अकलूज शिवरत्न बैठकीचे गुपित गुलदस्त्यात तर महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडींना कलाटणी देणारी अकलूज भूमी जयंत पाटील. अकलूज येथील मोहिते पाटील यांच्या शिवरत्नवर साताऱ्याचे रामराजे नाईक निंबाळकर, संजीव नाईक निंबाळकर, आबासाहेब देशमुख यांनी शिवरत्नवर येऊन महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्याशी तब्बल तीन तास चर्चा केली. यानंतर सर्व नेते मंडळी शिवरत्नमधून बाहेर येताच पत्रकारांशी बोलताना रामराजे नाईक निंबाळकर म्हणाले की दादांनी आम्हाला भोजनासाठी बोलाविले होते म्हणून आम्ही आलो होतो. तर जयंत पाटील म्हणाले येत्या दहा दिवसांत महाराष्ट्रात फार मोठे बदल होतील आणि महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडींना कलाटणी देणारी अकलूज भूमी असे जाता जाता बोलल्याने जनतेतून तर्क वितर्क काढले जात आहेत. तर रामराजे नाईक निंबाळकर म्हणाले की आमचा किंवा दादांचा दोन्ही पैकी एक उमेदवार शरद पवार गटातून उमेदवारी अर्ज दाखल करणार, त्यामुळे नक्की बंद खोलीत काय घडामोडी घडल्या याबाबत तर्क वितर्क काढले जात आहेत. यावर अद्याप शरद पवार यांनी मोहिते पाटील यांच्या बाबत कोणत्या प्रकारची प्रतिक्रिया दिलेली नाही. शौकत पठाण, माळशिरस.